Hello, welcome to new vlog. नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हे सगळे फोटोज तुम्ही बघताय हे पाडव्याचे आहेत, कारण दिवाळीमध्ये तुम्हाला माहिती आहे सगळं पार्लरचं शिफ्टिंग वगैरे चालू होतं आणि त्याच्यानंतर इमिजिएटली माझ्या बहिणीचं लग्न होतं दादरला, तर तो पण व्लॉग तुम्हाला नक्की येणार आहे, तो पण बघा. तिची एंगेजमेंट आणि लग्न मी दोन्ही व्लॉग एकत्र करणार आहे. तर त्याच्यामुळे मला ना हे एडिट नाही करता आलं, तर दिवाळी संपली तरी आत्ता हे व्लॉग येतात, तर त्याच्यामुळे प्लीज समजून घ्या. आणि हे सगळे पाडव्याचे फोटोज आहे आणि नमिताताई आणि शौर्य आलेले, कारण भाऊबीज होता लगेच, तर त्याच्यामुळे ते भाऊबीजसाठी. तर मी आदल्या दिवशी पाडव्याचं ओवाळलं आणि आमचा जॅकी बघा कसा झाला आहे, मस्त क्यूट दिसतो एकदम. आणि मग मी नितेशला ओवाळायला, तर मग सगळ्यांनाच ओवाळून घेतलं, कारण जॅक पण होता, आरुष होता आणि शौर्य, सगळ्यांनाच ओवाळलं. आणि त्याच्यानंतर पाडव्याचं गिफ्ट मला नितेशने AC दिली आहे, जी माझं नवीन सलून मी इथे शिफ्ट करते. तर माझ्या सलूनमध्ये AC होती, तर ती आम्ही काढून टाकली आणि नवीन बसवली, तर ते गिफ्ट मला पाडव्याचं दिलं आहे. तर तुम्हाला मी ते नक्की दाखवेन. आता काम चालू आहे त्याच्यामुळे ते झाकून ठेवलं आहे AC, कारण त्याच्यामध्ये भुसा वगैरे जाईल फर्निचरचा म्हणून. तर मी तुम्हाला नक्की दाखवते नंतर, जे आपल्या सलूनच्या रूमची टूर असेल तेव्हा. तर हे बघा, मी सगळ्यांना ओवाळते, जॅकी पण ओवाळून घेतला आणि पळाला. आणि त्याच्यानंतर हे शूट करतायत नमिताताई, कारण मी ओवाळत होती, मग नमिताताईंनी शूट केलं. आणि आमची सगळी गडबड होती, सगळं घरामध्ये पसारा, कारण जेव्हा काम करून जातात ना फर्निचरचं वगैरे, त्याच्यानंतर बराच पसारा असतो जो आपल्याला नंतर क्लीन करते, ते लोकं करतात पण आपल्याला पटत नाही. मग त्याच्यानंतर ते सगळं क्लीन करून मग जेवण आणि नॉनव्हेज होतं त्या दिवशी, कारण नॉनव्हेजचा डे होता, तर चिकन होतं, मटन होतं. तर मी ते सगळं शूट नाही केलं, कारण नितेश आणि ताई पण गेलेल्या बाहेर कामानिमित्त, आणि त्याच्यामुळे नानी आणि मी, नानी ह्या दोघांना मस्ती करतात, खूप मस्ती करतात, तर त्यांच्याकडे होती आणि मी जेवण बनवत होती, तर त्याच्यामुळे मला शूट नाही करता आलं. तर मी सुकं मटण बनवलेलं, चिकनची ग्रेव्ही बनवलेली, असं बरंच काय काय बनवलं. आणि त्याच्यानंतर मग मी खूप उशीर झाला, मग पाडव्याचं ह्यांना ओवाळून घेतलं आणि परत सगळ्यांना फराळ देण्यासाठी फराळ पण भरला. आणि आम्ही भरपूर फोटोज काढले, कारण शौर्यबरोबर फोटोज नसतात, दरवेळेस तो येतो, ही लोकं मस्ती करतात आणि आम्ही फोटोज काढत नाही. तर पाडव्याचा ओवाळून झालं आहे आणि मला नितेश बोलतोय की मी तुला गिफ्ट दिलं आहे ते आता परत दुसरं मागू नको, तरी पण मी मागून घेतलं गिफ्ट आणि मी परत त्याने मला कॅश पण दिली. तर असंच मस्त पाडवा झाला आणि त्याच्यानंतर आम्ही फोटोज काढले, कारण शौर्यला मी बोलली तुझ्यावर मला फोटो, आणि शौर्य एवढा उंच झाला आहे की मी टेरेसच्या कट्ट्यावर उभी होती तर तरीसुद्धा तो माझ्या लेवललाच आला आहे थोडाफार. तर आम्ही सगळे फोटो वगैरेच काढले आणि अशा तऱ्हेने पाडवा झाला. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवलो आणि नंतर ही लोकं दोघं खाली फटाके फोडायला गेले. मग त्यांच्यावर नितेश पण गेलेला, त्याच्यामुळे मग शूट नाही करता आलं, कारण नितेशला त्या दोघांना म्हणजे आरुषकडे लक्ष ठेवायचं, कारण आरुष आहे ना अजिबात घाबरत नाही फटाक्यांना. म्हणजे मी घाबरते पण तो कुठून एवढी डेअरिंग आली आहे, सरळ जाऊन लवंग्या वगैरे लावतो, बॉम्ब वगैरे लावतो, घाबरत नाही. आणि हा आहे नेक्स्ट डे म्हणजे भाऊबीजचा दिवस. तर दोघांनी ओवाळलं आणि शौर्यने हे फोटोज काढले. तर मी गेलेली बाहेर, त्याच्यामुळे मी नव्हती, तर शौर्यने फोटोज काढले. तर सगळे रोटेट केले नाही त्याने, डायरेक्टली सरळ सरळ काढले. तर ते तुम्हाला छोट्या स्क्रीनवर दिसतात, तर प्लीज समजून घ्या. आणि हे आहे भाऊबीज. तर हे आम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशीच आम्ही भाऊबीज केलेलं ह्या मुलांचं, कारण सगळेजण एकत्र भेटतात, परत सगळेजण भाऊबीजला इकडे तिकडे जातात, त्याच्यामुळे आमचं चालू होतं. आणि हे लोकं एवढी मस्ती करत होते ना की मी ह्यांचा व्हॉइसच ठेवू शकली नाही, कारण बडबड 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 आणि एकाचंही लक्ष नव्हतं, जो तो बडबड. आणि सगळे आमच्या घरी आलेले लक्ष्मीपूजनचा खाली फटाके वगैरे फोडून आम्ही मग एकत्रच भाऊबीज केलं.
हे जरा ओवाळताना तरी शांत बसा.
पण हा व्लॉग, हे जे छोटासा व्लॉग आहे हा मी म्हटलं नंतर टाकते, जेव्हा भाऊबीजचं मी टाकेन तेव्हा.
ए इकडे बघ रिवान, रिवान, आरुष.
तर नमिताताईंचा आणि ह्यांचा भाऊबीज मी एकत्र टाकलाय. तर एवढे मस्ती करत होते ना, म्हणजे ओवाळूनसुद्धा घेत नव्हते आणि नुसती मस्ती मस्ती, आणि घामाने पण भिजलेले, कारण खाली खूप मस्ती केली, फटाके भरपूर फोडले.
गर्ल सारखं नको करू.
आणि फटाके फोडायला गेलं की खूप गरम होतं, कारण पूर्ण हीट हीट झालेली, त्याच्यामुळे आलं लगेच ओवाळलं.
ए चालतंय, ही पूजेला वापरतात उलट.
तर असं सगळं झालं, मस्ती केली, भरपूर गप्पा मारल्या आणि मग सगळे आपापल्या घरी गेले.
हा मग पूजेला लाव, कासवाची पूजेला उलट वापर.
तर मस्त असं रक्षाबंधन आमचं झालेलं आहे. आणि हे बघा, हे एक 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 त्याचं चालूच आहे काय ना काय.
जाऊ दे रे. द्या दुसरी देऊ का?
तर बघून घ्या तुम्ही सुद्धा आम्ही काय काय करतोय.
लावायचं इथे. निष्ठी, निष्ठी. गेली नाटक करत होता का? मार नाही तुला, बघते थांब. कोण नाही, कोण नाही, नंतर सांगतो. अरे व्हिडिओ चालू आहे.
तर तुम्हाला हा मिनी व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की वाजवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. चला बाय बाय.